नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. तर बघा, आपण ज्यावेळी असं कुर्ती घालतो किंवा दुपट्टावाला ड्रेस घालतो त्यावेळी आपल्याला कळत नाही की कशा हेअरस्टाईल करायच्या. तर मी माझ्या पर्सनल काही हेअरस्टाईल तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे की मी खूप आधीपासून करते, जसं की कॉलेजला असल्यापासून करते आणि आत्तासुद्धा त्याचे काही फोटोसुद्धा मी दाखवेन की मी पण आधी मला खूप नाद होता, पण आता कसं संसार, घर, प्रपंच ह्याच्यामध्ये आपले सगळे नाद सुटतात आणि मेकअप बिकअप या गोष्टी सगळ्या सुटतात. मलासुद्धा खूप आवड होती मेकअप वगैरे करायची, पण आता तसलं काही मी एवढं करत नाही, फक्त कामापुरतं असतं. तर म्हटलं चला ठीक आहे, आपण एका दुसऱ्या हेअरस्टाईल आपण शेअर करूयात. तर चला पटापट मी सांगणार आहे तुम्हाला माझ्या छोट्या छोट्या आणि सिंपल अशा ड्रेसवरती. तर ह्या हेअरस्टाईल छोट्या केसांसाठी, मोठ्या केसांसाठी दोन्हीसाठी आहेत. माझी पहिली मोठी होती तेव्हासुद्धा मी करायची, आता माझी छोटी केस आहेत तेव्हासुद्धा मी त्याच हेअरस्टाईल करते, कारण की दुसरं काही मला आवडतच नाही, जे आवडतं तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूयात. तर चला पहिली हेअरस्टाईल तुम्हाला सांगते. तर पहिल्यांदा मी सिंपलमधून भांग पाडलेला आहे आणि केस विचरून घेतले. त्यानंतर एका साईडची एक बट घेतलेले आहे अशा प्रकारे. त्यानंतर याला मोजके फक्त तीनदा मी पिरगाळणार आहे, जास्त पिरगळायचं नाही. त्यानंतर एकदम सिंपल मी इथं चाप लावणार आहे, जेणेकरून की क्लिप लावल्यानंतर ते निघू नये. तोंडात पकडलं तर चालतं, मी इथं सहजासहजी तोंडात पकडत असते, पण आता तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून मी इथं क्लिप लावून घेतले. त्यानंतर दोन्ही साईडचं सेम केलं. आता दोन्ही मागच्या साईडला न्यायचं आणि छानपैकी दोन क्लिपा लावायच्या. यू पीनं लावा, साध्या क्लिपा लावा, काहीच प्रॉब्लेम नाही, कोणतीही लावली तरी चालतंय. आता तुम्ही याच्या जागेवर तीन हेअरस्टाईल करू शकता. आता ह्याच बटा पकडायच्या, वेणी पण घालू शकता, डबल वेणी घालू शकता, पिरगळा घालू शकता. तीन हेअरस्टाईल तुमच्या इथंच तयार झालेल्या आहेत आणि खालची केसं जी आहेत ती मोकळी सोडायची. बघा किती मस्त अशी प्रिटी हेअरस्टाईल दिसते. आणि ज्यावेळी आपण कुठं फंक्शनला जातो, बड्डेला समजा किंवा कुठे, त्यावेळी आपण असे कपडे घालतो. बघा मागच्या साईडला सुद्धा खूपच छान दिसत आहे. पण ह्या क्लिपांच्या जागेवरती जर थोडीशी डिझायनर क्लिप वापरली ना तर अतिउत्तम, खूपच भारी दिसतं. बघा आपण कसे पण फोटो काढले तरीसुद्धा आपल्या पोज मस्त आणि छान दिसतात. त्यानंतर अजून महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पुढच्या साईडला एकदम थोडी थोडीशी अशी केसं काढू शकता. बघा अशा प्रकारे सिंपल काढायची. आता मला आवडत नाही, पण मला सुद्धा अशी केसं काढल्यानंतर खूप छान दिसतं, पण मी काय मला ते सारखं पाठीमागं करायचं कंटाळा येतो. पण अशी केसं काढावीत ज्यावेळी आपण पार्टीला वगैरे जातो त्यावेळी. पुढच्या दोन बटा नेहमी काढायच्या. त्यानंतर बघा दुसरी हेअरस्टाईल म्हणजे बोटं घालायची आहेत, पाचही बोटं घ्यायची आहेत. केसांच्या पुढच्या पार्टमध्ये पहिल्यांदा मधून भांग पाडलेला आहे आणि अशा प्रकारे बोटं घालायच्या, दाबून घालायच्या. आता तुम्हाला नखं असतील तर अतिउत्तमच आहे, पण नखं नसतील तरीसुद्धा ट्राय करायचं, दाबायचं आतपर्यंत बोटं आपली गेली पाहिजे. तर अशा प्रकारे पाठीमागं घ्यायची आणि क्लिपा लावायच्या. तर मधला भाग जास्त मुजून द्यायचा नाही, मुजतही नाही, तुम्ही सिंपल ट्राय करून बघा आणि दिसायला खूप छान दिसतं. महत्त्वाचं म्हणजे आपण ज्यावेळी बोटं घालतो फिंगर्स, त्यावेळी आपल्या जशाच आपल्या प्लेट्स किंवा स्टेप तशा दिसतात, खूप मस्त दिसायला दिसतं. आणि पाठीमागं दोन क्लिपा लावायच्या. आता इथे सुद्धा तुम्ही एक डिझायनर क्लिप लावू शकता, मोकळीही सोडू शकता, पण मी काही इथं मोकळी सोडणार नाही आहे. मी इथं हे रबर बँड लावलेला आहे पाठीमागं, कारण की ही सुद्धा आपण ज्यावेळी दुपट्टावाला ड्रेस घालतो किंवा आता नवीन आलेत सिगारेट ड्रेस, असे आपण ड्रेस घालतो ना त्यावेळी त्यावेळी ही हेअरस्टाईल इतकी भारी दिसते ना, खूप म्हणजे खूप जास्त. तुम्ही बघू शकता इतकी मस्त दिसते. आणि पाठीमागचा जो पोणी आहे ती थोडीशी वरती बांधायची म्हणजे खूप मस्त दिसतं. मी थोडी खाली घेतली तरीसुद्धा छान दिसते. बघू शकता किती छान दिसायला पण दिसतं. आणि इथे सुद्धा पुढच्या दोन बट्टा काढायच्या. आता खूप मुली काढतात, पण मला सुद्धा खूप छान दिसतात अशा बटा काढल्यानंतर, पण मी एवढं काढत नाही. एकदम मस्त दिसतंय बघा आणि फोटो पण मस्त येतात. आता तिसरी हेअरस्टाईल, तिसऱ्याला मी काय केलं, वाकडा भांग पाडलेला आहे बघा अशा प्रकारे. जी हेअरस्टाईल तुम्ही माझ्या खूप साऱ्या फोटोजमध्ये बघितलं असेल, ज्यावेळी मी पार्टीला जाते, बड्डेला जाते, त्यावेळी मी सेम ही हेअरस्टाईल करत असते. काय करायचं, आपल्याला तीन इथल्या बटा घ्यायच्या आहेत बघा अशा प्रकारे, आणि पिरगळायचा, पिरगळा टाकायचा आणि तोंडात पकडायचा. आता मी इथं तोंडातच पकडते, तुम्ही पण तोंडातच पकडा, कारण प्रत्येक ह्या बटाला जर क्लिप लावत बसायचं आणि काढत बसायचं म्हणलं किती वैताग असतो, पटकन आपल्याला उरकायचं असतं. त्यानंतर तिन्ही बटा एकत्र जुळवायच्या आणि पाठीमागं घ्यायच्या आणि पाठीमागच्या साईडला दोन छानपैकी यू पिना लावा, साध्या क्लिपा लावा, काहीच प्रॉब्लेम नाही, खूप मस्त दिसते. आणि एका साईडला आपण खुली ठेवणार आहोत केस, बघू शकता इतकी छान दिसते. आणि फोटोसुद्धा ह्या हेअरस्टाईलवरती खूप मस्त दिसतात आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसते ही हेअरस्टाईल, कारण की आपण एका साईडने केलेली असते. आणि माझी शक्यतो प्रत्येक वेळी हीच हेअरस्टाईल नेहमी असते, तुम्ही बघितलं असेल तर. आणि तुम्हाला असं एका साईडला खुली ठेवायची नको नसेल वाटत तरीसुद्धा तुम्ही ह्या साईडला काही करू शकता. अशा प्रकारे इकडच्या साईडच्या सुद्धा तीन बटा घेऊन तुम्ही पिरगाळून पाठीमागं एक क्लिप लावू शकता. पण मी सांगेन शक्यतो मोकळी सोडा, मोकळी सोडल्यानंतर जास्त छान दिसतं असं मला वाटतं. तर मी दाखवते फक्त, तुम्ही असं करू शकता, तसं करू शकता, जसं हवं असेल तसं तुम्ही करू शकता. किंवा क्लिप लावली तरीसुद्धा छानच दिसतं, पण मोकळी शक्यतो सोडा, कारण पार्टीमध्ये किंवा बड्डेला किंवा आपण कुठे लग्नाला जातो, फंक्शनला जातो, त्यावेळेस मोकळी केस थोडी सोडली ना की छान वाटतं. त्यानंतर चौथी हेअरस्टाईल मी काय केलेलं आहे, आतासुद्धा मी इथं वाकडा भांग पाडलेला आहे आणि एकदम कडेची कानाच्या तिथली केसं घेतलेली आहेत, पूर्ण नाही हा, एकदम पुढच्या साईडची कानाच्या तिथे जी आपली केसं असतात ती मी घेतलेली आहेत बघा अशा प्रकारे. आणि पाठीमागची जी केसं आहेत ते मी वरती क्लचरने बांधलेले आहेत. आता काय करायचं, दोन्ही बटा मागच्या साईडला न्यायच्या अशा प्रकारे. इथे तुम्ही यू पिना लावू शकता, नसतील लावायच्या तर छोटी एक रबर असते किंवा हे रबर बँड छोटासा असतो ब्लॅक कलरचा किंवा कोणताही घ्या, मस्तपैकी पॅक करा, एकदम आवळून पॅक करायचा बघा, एकदम आवळून पॅक करायचा आहे. आणि त्यानंतर क्लचर काढून टाकायचा आणि केस मोकळी सोडायची. ह्यामुळे होतं काय की आपली जी पुढची केस असणार वळवळ करत नाही तोंडावरती, सारखी सारखी येत नाहीत, एकदम पॅक बसतात आणि पाठीमागं सुद्धा खूप छान दिसतं, बघू शकता एकदम मस्त असं दिसतं. ही हेअरस्टाईल नक्कीच ट्राय करा जर तुम्हाला मोकळी केस सोडायची आवड असेल. आणि मी सुद्धा नेहमी मोकळी केस सोडते, पण मी ही स्टेप नक्कीच फॉलो करत असते, त्यामुळे माझी केस बार बार पुढे येत नाही.
त्यानंतर पुढची हेअर स्टाईल बघा, एकदम सिंपल आहे, जे की सगळेच जण करतात आणि सगळ्यांना ही हेअर स्टाईल फार आवडते, शक्यतो सगळ्यांची असते. माझीसुद्धा कंटिन्यू हेअर स्टाईल असते. तर काय केलं, फक्त मधली केस घ्यायचे आहेत, पाठीमागं घ्यायचे, थोडासा फुगीर भाग करायचा आणि दोन क्लिपा लावून घ्यायच्या. इथे सुद्धा एक डिझायनर क्लिप लावायची, जर कुठे फंक्शनला जायचं असेल वगैरे तर एकदम डिझायनर अशी क्लिप लावायची, म्हणजे छान दिसतं. त्यानंतर तुम्ही पाठीमागे पोनीसुद्धा बांधू शकता, पुढचे एक दोन बटा मागेसुद्धा सोडू शकता बघा, पण शक्यतो पोनी न बांधता खुलीच केस सोडायची, म्हणजे जास्त छान दिसतं. आता शेवटची आणि सातवी हेअर स्टाईल. तर बघा काय केलं, सगळ्यात आधी मी अशा प्रकारे पाठीमागे केस मधली जे असतात ते बांधून घेतले आणि पुढच्या दोन्ही भाग सोडलेत, मधून भाग पाडलेला आहे, दोन्ही पार्ट वेगवेगळे केलेले आहेत. आणि आता काय करायचं, आपल्याला वेणी घालायची आहे पुढच्या साईडची, दोन्ही साईडची वेणी घालायची आरामात, एका साईडची पहिल्यांदा घालून घ्यायची. तर बघा व्यवस्थित अशी इथली वेणी आपल्याला घालून घ्यायची आहे. तर ही हेअर स्टाईल करण्यासाठी थोडा वेळ लागतो, अगदीच मी म्हणणार नाही की एका दोन मिनिटात होईल, साधारणतः पाच मिनटं लागू शकतात, पण ही हेअर स्टाईल शक्यतो खूप छान दिसते असं मला पर्सनली वाटतं. मी सुद्धा सारखी करत असते, पण त्यासाठी केससुद्धा पुढच्या साईडनं अगदी कपाळापर्यंत पाहिजेत तर ही हेअर स्टाईल जरा जास्त छान दिसते असं मला वाटतं. तर बघा मी व्यवस्थित अशी कानापर्यंतच्या सगळ्या केसांची वेणी घालून घेतली आणि त्यानंतर अगदी खालीपर्यंत वेणी घालणार आहे. बघा इथपर्यंत वेणी घातली आणि एक क्लिप लावून घेतली, तात्पुरती मी इथं क्लिप लावून घेतलेली आहे. आता इकडच्या बाजूची सुद्धा सेम त्याच प्रकारे वेणी घालून घेतली. बघा दोन्ही वेणी घातल्या, त्यानंतर पाठीमागचा क्लचर काढून टाकला, पाठीमागची केस व्यवस्थित विचरलेत अशा प्रकारे बघा. आणि आता काय करायचं, पाठीमागची केस गोळा करायची आणि वरती असा पिरगाळा घालून वरती घ्यायची आणि क्लचरनं पॅक करून टाकायची. त्यानंतर ह्या जो दोन्ही आपण ज्या वेण्या घातलेल्या आहेत त्याच्या क्लिपा काढून टाकायच्या, दोन्ही वेण्या पाठीमागच्या साईडला खालच्या बाजूला न्यायच्या अशा प्रकारे. आणि तिथे तुम्ही यू पिना लावा, साध्या क्लिपा लावा, हे रबर बँड लावा, काही लावा, कशानेही पॅक करू शकता. आता मी इथं पिना न लावता हे रबर बँड वापरणार आहे. मला शक्यतो वाटतं रबर बँड लावला की जास्त पॅक बसते असं मला वाटतं, पण बारीक हे रबर बँड लावायचा, जसं की फुगीर वाटलं नाही पाहिजे. त्यानंतर वरची केस सोडून द्यायची बघा अशा प्रकारे. ह्यामुळे होतं काय, आपण पुढच्या साईडला वेण्या घातलेल्या आहेत आणि आपल्या क्लिपा किंवा चाप काय रबर बँड कुठेही दिसत नाही. इतकी मस्त आणि रिच लुक वाटतो ना ह्या हेअरस्टाईलमुळे, खूप मस्त असा लुक वाटतो. मोकळी तुम्ही केस सोडायचे आहेत, कुठेही काही बांधायचं नाही, इतकं छान वाटतं. आणि पुढच्या साईडनं शक्यतो तुम्हाला आवडत असेल तर बटा सोडू शकता आणि पाठीमागे कुठेही फुगीरपणा जाणवत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे बार बार तोंडावरती केस येत नाही, पाठीमागेच केस थांबतात कारण वेणीला थटलेले असतात. तर इथे मी तुम्हाला सात एकदम साध्या सिंपल हेअर स्टाईल दाखवलेल्या आहेत. कशा वाटल्या नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.